वेगवेगळ्या बॅचेस आपण काढतो, परीक्षेला त्याचा फायदा होतो की नाही, आपण किती अभ्यास करतो, त्यातून किती परीक्षेला येतं, बऱ्याच वेळेला मी वेगळे फीडबॅक ग्रुपवर टाकत असतो. तर या सगळ्या अनुषंगाने एक रियालिटी चेक म्हणून आज आपण भेटत आहोत. स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्रामध्ये. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. एक फीडबॅक ज्याला म्हणतो आपण त्याचा रियालिटी चेक करण्यासाठी. तर बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षेची जी काय आता परीक्षा झालेली आहे त्या अनुषंगाने जे काय आपण प्रॅक्टिस टू परसिस्ट एक नवीन इनिशिएटिव्ह तुमच्या सगळ्यासमोर आणला होता आणि सोबतच आपला राईट लॉजिकल अप्रोच जो मागच्या वर्षी पण होता, तर त्याचे वेगवेगळे विद्यार्थ्यांनी शेअर केलेले फीडबॅक आणि आपण जे काय प्रॅक्टिस टू परसिस्ट मध्ये घेतलं होतं आणि त्यातलं परीक्षेत काय आलं याचा एक रियालिटी चेक आपण आज करणार आहोत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला आपण बघूया की आपल्या प्रॅक्टिस टू परसिस्ट बद्दल वेगळ्या विद्यार्थ्यांनी काय फीडबॅक दिले. तर याच्यामध्ये बघा, विवेक कुलकर्णी सर आहेत, यांच्या एवढ्या सगळ्या पोस्ट आहेत की त्यांना ह्या ह्या सगळ्या पोस्ट मिळाल्या आहेत. तर त्यांचं म्हणणं आपल्या प्रॅक्टिस टू परसिस्ट बद्दल काय हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यांनी असं म्हटलंय बघा, पोल क्वेश्चनचा उपक्रम खूपच इफेक्टिव्ह आहे. त्याच्यानंतर त्यांनी अजून काय म्हटलंय बघा की क्वेश्चन्स पण आयोगाच्या प्रश्नाच्या जवळ जाणारे आहेत, जास्तीत जास्त प्रश्न येत्या दिवसात आम्हाला चॅनलवर बघायला आणि सोडवायला मिळावेत अशी अपेक्षा आहे. आणि वाचलेले विसरू शकतो पण पोल क्वेश्चनचा फायदा काय नेमका होऊ शकतो याच्याविषयी त्यांनी आपल्याला फीडबॅक दिलेला होता. तर हा एक आपल्यासाठी खूप महत्वाचा फीडबॅक होता. जर आपण विद्यार्थ्यांचा पेपर झाल्यानंतरचा बघितला तर हा राईट लॉजिकल अप्रोच किंवा ज्याला आपण ठोकताळे म्हणतो तर त्याचा फीडबॅक आपल्याला इथे बघायला मिळेल. तर जवळपास यांना किती मार्क आहेत, एकशे बेचाळीस पॉईंट पाच मार्क. आणि परीक्षेच्या आठ दिवस आधी मला मेसेज केलाय की सर ते आपल्या राईट लॉजिकल अप्रोच बॅच मला घ्यायची आहे, तर मी आताच जस्ट पुण्यामध्ये आलोय, दिवाळी वगैरे सगळे करून आता मला एक रिव्हिजन आणि एक तो कॉन्फिडन्स बिल्ड करायचा आहे. तर त्या रिव्हिजन आणि कॉन्फिडन्सच्या भरोशावर ऍक्च्युली कसं असतं, आता यांचा ऑलरेडी अभ्यास होता, हे काही नवीन नाही आहेत, याच्या आधी पण मेन्स दिलेले आहेत, पण परीक्षेला जाताना तो एक कॉन्फिडन्स जो गरजेचा असतो आणि कुठेतरी दोन तीन प्रश्न चार पाच प्रश्न जिथं आपल्याला संदिग्धता असते, जिथं डाऊट असतो त्या ठिकाणी आपल्याला कशाची तरी मदत लागते. म्हणून मी म्हणायचो की परीक्षेला जातानाची शिदोरी की प्रत्येक वेळेला असं नाही की यांनाच मार्क वाढतील, पण मार्क वाढण्यामध्ये पण याचा एक रोल असतो. राईट लॉजिकल अप्रोचचा फीडबॅक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यानंतर जर आपण इथे बघितलं विद्यार्थ्यांचे सोडून एक मॅडम आहेत बघा, त्यांनी मागच्या चार पाच वर्षापासून तयारी केलेली होती आणि मागच्या वर्षी त्यांना किती मार्क होते, fifty eight point five zero mark होते. यावेळेस किती मार्क आलेत, एकशे पाच मार्क आलेत. आणि सगळी एवढी इम्प्रुव्हमेंट आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की माझा मागील चार वर्षातला सगळ्यात कमी अभ्यास यावर्षी होता, still I got one zero five in female category. मला असं वाटतं ही त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी पण खूप महत्वाची, जवळपास नाही म्हटलं तरी एक अराउंड फोर्टी सेवन मार्कांची इम्प्रुव्हमेंट त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे सगळं कशामुळे झालंय तर त्यांचं असं म्हणणं आहे right logical approach batch approach batch त्यांनी हे सगळं क्रेडिट जे आहे तर ते अप्रोच बॅचला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
तर अशा आपण वेगळे फीडबॅक बघू शकतो. इथे जर तुम्हाला बघत असेल तर की एक्झामच्या दोन दिवस आधी मी तुम्हाला कॉल केला होता, मी तुमच्या अप्रोच बॅचची बॅच पण केली आहे बघा. अप्रोच बॅच वेळोवेळी तुम्हाला हा उल्लेख बघायला मिळेल. आणि मग त्यांनी पण म्हटलं की यावेळेस एकशे पाच मार्क. आणि काय झालं होतं की दोन दिवस आधी त्यांनी फोन केला आणि मला सांगितलं की सर माझा काही अभ्यास नाहीये, म्हणजे बऱ्यापैकी त्या टेन्शनमध्ये एन्झायटीमध्ये होत्या. मी त्यांना तेवढं सांगितलं की आतापर्यंत जो काय अभ्यास केलाय त्याच्या भरोश्यावर तुम्ही जर अप्रोचचा वापर केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा काही ना काही फायदा होईल. आणि त्याच कॉन्फिडन्सनं त्यांनी परीक्षेला सामोरं गेल्यात आणि परीक्षेमध्ये काय झालं हे आपल्याला बघायला मिळतंय. <clears throat> हे बघा, त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर इथे बघा बऱ्याच वेळेला काय होतं की खूप जण म्हणतात की अप्रोच ठोकताळे असं काय नसतं, हे रिव्हर्स इंजिनिअरिंग आहे, पेपर झाल्यानंतरच त्या गोष्टी कळत असतात, पेपरमध्ये असं काही होत नाही. तर विद्यार्थ्यांनी पेपर झाल्यानंतर त्यांनी स्वतः मला पाठवलं की मी पेपरमध्ये अप्रोचचा कसा वापर केला किंवा एक विद्यार्थी पेपरमध्ये कसा अप्रोचचा वापर करू शकतो याचं बेस्ट एक्झाम्पल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. त्यांनी बघा हे प्रश्न सोडवले आहेत बघा, कुठला होता हा की बेटी बचाव बेटी पढावचा, तर त्यांनी बावीस जानेवारी दोन हजार पंधरा उत्तरापर्यंत कसं गेले तर त्यांनी सरळ सांगितलं एलसीएमचा वापर केला. एलसीएम हा एक ठोकताळा आहे, जसं ऑडमॅन आउट आहे तसाच एलसीएम आहे. आणि वारंवार तुम्ही बघितलं असेल सायन्सचे जनरल सायन्सचे प्रश्न पर्टिक्युलरली किंवा जीएस फोर मध्ये राज्यसेवा मुख्यमध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे प्रश्न, तर खूप जणांना या ठोकताळ्यांचा वापर करून त्या ठिकाणी उत्तरापर्यंत पोहोचता आलेलं आहे. त्यानंतर बघा फाईव्ह इयरचा ऑडमॅन आउट न बघा एलसीएम आणि ऑडमॅन आउट, इथे पण त्यांनी काय केलं होतं की तो जो प्रश्न होता फाईव्ह इयर प्लॅनचा कुठला की एनर्जी सेक्टर, एक ऑप्शन काय होता एनर्जी सेक्टरचा होता, तर त्यांनी ऑडमॅन आउटनं एनर्जी सेक्टरकडे गेले, तिथेही त्यांचा प्रश्न बरोबर आला. त्यानंतर त्यांनी हा पण कमीत कमी एक चुकीचा असतं म्हणून ऑप्शन एक त्यांनी सिलेक्ट केला आणि त्या ठिकाणी त्यांना काय मिळालं, करेक्ट आन्सर मिळालं. म्हणजे एका विद्यार्थ्यानं परीक्षेत कशा पद्धतीने अप्रोचचा आणि ठोकताळ्यांचा वापर केला आणि त्यांना फायदा झाला याचं बेस्ट एक्झाम्पल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. मी जेव्हा सांगतो त्यावेळेस बऱ्याच वेळेला असं वाटतं की हे स्वतःची बॅच विकण्यासाठी किंवा स्वतःच कौतुक करण्यासाठी करतात, पण जेव्हा हे विद्यार्थ्यांकडून येतं मला असं वाटतं तो बेस्ट फीडबॅक असतो किंवा बेस्ट एक मिरर असतो, आरसा असतो जो दाखवतो की तुम्ही कुठे आहात किंवा तुमच्या बॅचचा फायदा होतो किंवा नाही होत. तर या अनुषंगानं जेव्हा आपण अजून पुढच्या गोष्टी बघतो, बरेचसे फीडबॅक सारखे येत असतात, मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण ते शेअर करत असतो. काही काही जणांना त्या गोष्टी पटत नाहीत, पण काय करणार आता. हे बघा यांनी पण सरळ आपल्या पी टू पी हे बघा जिओग्राफी राज्यसेवा पूर्व परीक्षा याचा वापर केला. Thank you for this great initiative, it helps me a lot to revise in a very short time, will please upload a P D F of remaining questions, happy Diwali. तर आपण त्यांनी दिवाळीच्या आधी म्हणजे राज्यसेवा पूर्वसाठी जी आपली प्रॅक्टिस टू परसिस्ट बॅच होती तर ती सोडवताना त्यांनी सांगितलं की मला याचा प्रचंड फायदा होतोय. आणि <clears throat> practice to persist आता आपण Combine साठी पण ऑल जीएसची अशाच पद्धतीनं बनवली आहे की जवळपास सगळे जीएसचे टॉपिक्स, विषयांचे टॉपिक्स कव्हर करता येतील, त्यातले मिनिमम क्वेश्चन्स तरी आपल्याला टच करता येतील, जेणेकरून एक कॉम्प्रिहेन्सिव्ह सिलेबस आपला कव्हर होईल आणि आपल्याला तो फील असेल परीक्षेच्या आधी की बाबा माझा सगळा अभ्यास झालेला आहे, मी आता परीक्षेला सामोरं जाऊ शकतो. त्यानंतर <clears throat> इथं बघा अप्रोचमुळे ऍटलिस्ट दहा ते पंधरा मार्क वाढले, धन्यवाद. आता तुम्ही हे बघा, म्हणजे बऱ्याच वेळेला खूप जण म्हणतात टेलिग्रामवर तर काय असू शकतं. युट्यूबला जेव्हा आपण पहिला व्हिडिओ टाकला होता परीक्षा झाल्यानंतर, त्यानंतर विद्यार्थ्यांनी केलेल्या खालच्या कमेंट्स आहेत, तर त्या कमेंट्सवरून आपल्याला एक अंदाज लावू शकतो, लावता येऊ शकतो की अप्रोचचा त्यांना कसा फायदा झाला. हेच तुम्हाला येणाऱ्या संयुक्त पूर्व परीक्षेसाठी म्हणा किंवा येणाऱ्या पुढच्या दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवा पूर्व परीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षा यासाठी राईट लॉजिकल अप्रोच तसेच प्रॅक्टिस टू परसिस्ट. आणि मला सांगायला खूप आनंद होईल की राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी पण आपण पी टू पीचा एक इनिशिएटिव्ह या ठिकाणी घेऊन येतोय, जे की विद्यार्थ्यांनी बऱ्याच डिमांड केलेली होती. आता बघा, हे ऑलरेडी पी एस आहेत, पोलीस उपनिरीक्षक आहेत आणि राज्यसेवेची तयारी करताय, त्यांचा स्कोर एकशे अठ्ठावीस आला. म्हणजे सर्व्हिसमध्ये राहून आणि पोलीस सारखा जॉब करत असताना प्रिपरेशन करणं किती डिफिकल्ट असतं. आणि त्यांनी याच्यामध्ये जे काय तुम्ही गोष्ट सांगितलं बघा, यांनी मेन्सच्या बॅचची लगेच डिमांड केली आहे. का केली आहे? त्यांना माहिती आहे की आपल्या प्रिलिम्सच्या बॅचचा, बघा मी आपल्या अप्रोच बॅच आणि पी टू पी ह्या दोन्ही बॅचचा विद्यार्थी आहे. ह्या दोन्ही बॅचचा त्यांना एवढा फायदा झाला की त्यांनी डायरेक्टली विचारलं इथं मेन्सची बॅच आहे का. आणि मला जे ऑब्झर्वेशन आहे, मी याच्या आधी पण चॅनलवर बोललोय खूप वेळा की ज्या विद्यार्थ्यांनी बॅच केली आहे तर तेच तेच विद्यार्थी परत परत बॅच का करतायत, कारण त्यांचा विश्वास आहे, त्यांनी ते बघितलंय, त्यांनी अनुभवलंय, त्यांना परीक्षेत त्याचा फायदा झालाय, म्हणून तेच तेच विद्यार्थी त्याच त्याच बॅचेस जास्त करताना आपल्याला बघायला मिळतात. नवीन विद्यार्थ्यांपर्यंत कदाचित आपण पोहोचत नाहीये किंवा त्यांना त्याबद्दल विश्वास वाटत नाही, व्हॉटएव्हर काय रिझन असेल ते. पण मला हे सांगण्यासाठी म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की तेच विद्यार्थी परत मेन्सच्या बॅचची डिमांड करताय, याचा अर्थ त्यांना इथे शंभर टक्के काही ना काहीतरी त्या ठिकाणी फायदा झालेला आपल्याला बघायला मिळू शकतो, राईट. त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केलेला, किती स्कोर आहे यांचा, एकशे सव्वीस पॉईंट पन्नास स्कोर येतोय. जिओग्राफीचे दोन, इकॉनॉमिक्स आणि एक क्वेश्चन, ठीक आहे ते सोडून सगळ्या गोष्टी. आणि दोन हजार बावीसला किती स्कोर होता, दोन हजार बावीसला यांचा स्कोर किती होता बघा, एकशे सहा स्कोर, तेवीसला एकशे सोळा आणि इकडे बावीसला एकशे चौदा. आता किती झालाय स्कोर? दोन हजार बावीसचा पेपर त्या मानानं कम्पेरेटिव्हली तेवीसचा आपण जर बघितलं सोपा होता, एकशे चौदा होते, इकडे एकशे सहा होते. आता स्कोर किती झाला, एकशे सव्वीस. म्हणजे नाही म्हटलं तरी एकशे सहा वरून एकशे सव्वीस, वीस मार्कांची त्या ठिकाणी इम्प्रुव्हमेंट झाली आहे. आणि त्यांनी पण यावेळेस श्रेय कशाला दिले बघा, प्रत्येक वेळेला मी हे का सांगतो, त्यांनी स्वतः हे लिहिलेलं आहे की अप्रोच बॅच, अप्रोच आणि पी टू पी बॅच दोन गोष्टींवर कायम तुम्हाला एक भर बघायला मिळेल, पी टू पी बॅच आणि अप्रोच बॅच. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दोन्ही बॅच केल्या आणि मी सांगितलेल्या गोष्टी इमाने इतबारे प्रामाणिकपणे समजून उमजून पेपरमध्ये वापरल्या, ट्रेंड आणि पॅटर्नचा वापर केला, त्यांना शंभर टक्के फायदा झाला आणि कुठे ना कुठेतरी प्रिलिम्स पास होण्यामध्ये त्याचा एक महत्वाचा रोल आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळू शकतो. म्हणजे फोर्टी सेवन तर हायेस्ट आहेत मार्कांची इम्प्रुव्हमेंट, पण दहा मार्क, पंधरा मार्क, पाच मार्क, सात मार्क वाढलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांनी जर श्रेय डायरेक्टली याला दिलेलं बघा, इथे बघा परत एकशे सव्वीस पॉईंट पाच येत आहे. आणि परत काय की पी टू पी बॅच, त्याचप्रमाणे अप्रोच बॅच, मेन्स स्टार्ट करा असं ते म्हणतायत. कारण काय आहे की thanks for approach batch and P to P batch. कशासाठीच्या? प्रिलिम्सच्या बॅचचा. प्रिलिम्सचा बॅचचा फायदा झाला, एकशे सव्वीस पर्यंत स्कोर आला. आता काय म्हणतायत की मुख्यसाठी, राज्यसेवा मुख्यसाठी पी टू पी बॅच चालू करा, right logical approach. Right logical अप्रोचची मेन्ससाठी जी बॅच आपली ऑलरेडी आहे त्याच्यात मी नवीन परत व्हिडिओ टाकणार आहे जे सब्जेक्ट वाईज करणार आहे. आणि पी टू पीची बॅच आपण लवकरच राज्यसेवा मुख्यसाठी पण चालू करत आहोत. त्याचा प्लॅन अँड शेड्यूल मी तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी देईल. ही डिमांड विद्यार्थ्यांची होती म्हणून आपण आणि एक पोल पण आपण टाकला होता, त्यात फक्त एक आठ नऊ टक्के विद्यार्थ्यांना नको आहे पी टू पीची बॅच, पण बाकीच्या विद्यार्थ्यांना पाहिजे, त्यामुळे आपण त्या इनिशिएटिव्हकडे जातोय. इथे पण बघा विद्यार्थ्यांचे फीडबॅक काय सांगतायत, तुम्हाला एक लक्षात येईल अंदाज की स्कोअर किती येतोय, one twenty six point, category किती आहे, कोणती एस सी, म्हणजे इव्हन फॉरेस्ट घ्या किंवा कुठलीही परीक्षा घ्या, यांची प्रिलिम्स शंभर टक्के निघणार आहे, सगळ्या प्रिलिम्स निघणार आहेत राज्यसेवेमधल्या. आणि त्यांनी परत काय म्हटलंय बघा की आला आहे, ह्या तुमचा खूप मोठा हात आहे, तुमचा खूप मोठा हात आहे. जोपर्यंत मी फक्त स्टडी बेसवर एक्झामवर जायचो तेव्हा कधीच शंभर क्रॉस केलेले नव्हते. म्हणजे आपण जर हे बघितलं शंभर टू एकशे सव्वीस पॉईंट पाच, तर जवळपास एक सव्वीस मार्कांची वाढ त्यांची या मार्कामध्ये झाले. पण तुमच्या अप्रोच बॅचमुळे, कायम तो शब्द येतो बघा, अप्रोच बॅचमुळे नुसता ठोकताळे नाही पण प्रश्न बघण्याचा दृष्टिकोन. आणि मी अप्रोच बॅचमध्ये तुम्हाला हे कायम सांगत असतो, अप्रोच म्हणजे काय ट्रिक्स नाहीये, तुक्के नाहीये. अप्रोच म्हणजे काय की प्रश्न सोडवण्याचा योग्य मार्ग, त्यामध्ये प्रश्नांकडे बघणं असेल, ऑप्शन्सकडे बघणं असेल, बारीक बारीक हिंट त्या प्रश्नामधल्या घेणं असेल इत्यादी अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण त्या अप्रोच बॅचमध्ये सांगत असतो. त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली जवळपास सगळ्याच विद्यार्थ्यांना फायदा होतो. फार कोणीतरी रिअरली असं असेल की ज्यांना अप्रोचची बॅच केली बरं चाललं होतं, त्यात काहीतरी बिघडलं असं काहीतरी झालं असेल, तसं तर निदर्शनास आलेलं नाहीये. त्यामुळं इथे पण बघा तुम्ही जवळपास एक सव्वीस मार्कांची इम्प्रुव्हमेंट आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि नक्कीच मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या संयुक्त पूर्व असेल राज्यसेवा मुख्य याच्यामध्ये तुम्हाला अप्रोचच्या बॅचचा तसेच practice to persist P to P बॅचचा शंभर टक्के फायदा होईल. इथे पण बघा हे ऑलरेडी ग्राउंड झिरोचे स्टुडंट्स होते, यांना किती प्रीला आता एकशे सत्तावीस होते आणि तेवीसला एकशे तीन झालेले सरळ. आता काय केलंय त्यांनी, किती स्कोर आलाय एकशे बत्तीस, कुठून आलाय एकशे तीन वरून किती झालाय एकशे बत्तीस, नाही म्हणलं तरी ट्वेंटी नाईन मार्क प्लस त्या ठिकाणी झालेले. आणि आता त्यांनी काय पी टू पी करंट आणि अप्रोच बॅच, बघा पी टू पीचा काय उल्लेख येतो, पी टू पी सोबत सोबत अप्रोचचा अप्रोच आहे, सोबत सोबत पी टू पी आहे. ज्या ज्या लोकांनी हे दोन कॉम्बिनेशन वापरलेत त्यांना शंभर टक्के त्या ठिकाणी फायदा झालाय. आणि शंभर टक्के मला गॅरंटी आहे की येणाऱ्या संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये पण हेच होईल. ज्यांनी अप्रोच बॅच सोबत पी टू पी बॅच केली आहे त्यांना म्हणजे अप्रोच पण आहे आणि कंटेंटची पण जोड आहे, जिथं शक्य आहे तिथं व्हॅल्यू ॲडिशन आहे आणि महत्व महत्वाचे टॉपिक्स पण आपण त्या ठिकाणी कव्हर केलेत. तर त्या अनुषंगानं पण या परीक्षेमध्ये येणाऱ्या तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल अशी मला अपेक्षा आहे. <clears throat> बघा इथे पण बघा की स्टडी झालेला नसताना सुद्धा फुल राईट लॉजिकल अप्रोचचा वापर कसा करायचा, सीपीटीपी टेन वाले म्हणजे ऑलरेडी पोस्ट होल्डर, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हा एक विद्यार्थी नाहीये, हा ग्रुप आहे, जे सीपीटीपी टेनचा ग्रुप, जे इन्फॉर्मल ग्रुप तयार असतो त्यामध्ये त्यांच्यात त्यांनी म्हणलं ऑप्शन इलिमिनेशन व्हायला पाहिजे का, तर त्यांना मी त्याच वेळेस सांगितलं होतं एक दोन तर तशी राहतात, त्यातला एक इलिमिनेट करण्यासाठी तुम्हाला राईट लॉजिकल अप्रोचचा फायदा होईल. त्यांचा स्कोअर जी एसचा वन ट्वेंटी एट आलेला आहे. आणि हे परीक्षेच्या दोन ते तीन दिवस आधी, दोन दिवस बघा, तीस नोव्हेंबरचा हा मेसेज आहे, म्हणजे एक दिवस परीक्षेच्या आधी ही गोष्ट घडते, दुसऱ्या दिवशी अप्रोचचा पेपरमध्ये वापर होतोय आणि ते मार्कांमध्ये तुम्हाला रिफ्लेक्ट होताना दिसतंय. इथे बघा एकशे सत्तावीस पॉईंट पाच मार्क, आणि त्यात त्यामुळे आपल्या कुठल्या ठोकताळे बॅच आणि पी टू पी बॅच कायम हे दोन कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळतील. राईट लॉजिकल अप्रोच, ठोकताळे आणि तुम्हाला पी टू पीचा वापर, ह्या दोन गोष्टी या ठिकाणी बघायला. सध्या मी Combine वर फोकस केला आहे, पण सध्या मी Combine पुढे जायला असं वाटत आहे, त्यामुळे आता परत राज्यसेवेवर फोकस करतो आहे. What ever जे काय असेल तरी सर मला आपली संकल्प बॅच आणि जी एस फोरची बॅच लावायची आहे. आता हे जी एस संकल्प बॅच काय आहे, आपली मेंटरशिप बॅच जी मेन्सची, तर ती संकल्प बॅच आहे. आणि जी एस फोरची बॅच का, मागच्या वर्षी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मध्ये आपल्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या कंटेंटमधून जी एस फोरच्या बॅचमधून मॅक्झिमम रिफ्लेक्शन बघायला मिळतं. मिनिमम कंटेंटमध्ये अठरा तासाचे लेक्चर रेकॉर्ड केले होते आणि त्याच्या पीडीएफ होत्या, त्यातूनच मॅक्झिमम प्रश्न ऐतिहासिक. आणि Mpsc मध्ये जी एस फोरला त्यातल्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीला एवढा हिट रेशो कुणीही दिलेला नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर जी एस फोरला आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजीला कोणी हिट रेशो दिला असेल तर ते आपली बॅच आहे जी एस फोरची. आणि हे मी नाही सांगत, हे सगळे विद्यार्थी सांगतायत. हे बघा, या जी एस फोरची का डिमांड करतायत त्याचं कारणच ते आहे संकल्प बॅच. तर ह्या सगळ्या वेगळ्या बॅचेस आहेत आपल्या, ज्या आपल्या सध्या चालू आहेत, काय अपडेट करणं चालू आहे. संयुक्त पूर्वसाठी परत ते दोन approach batch, P to P batch, right. तर त्या अनुषंगाने मला असं वाटतं ज्यांना अजूनही असं वाटतं की आपलं कुठेतरी थोडासा अभ्यास कमी पडतोय किंवा मी कुठे आहे मला ट्रॅक करता येत नाही, त्यासाठी अप्रोचची बॅच, संयुक्त <clears throat> पूर्व पी टू पी ची बॅच तुम्हाला उपयोगी पडू शकते. हे काही सॅम्पल क्वेश्चन्स आहेत प्रॅक्टिस टू परसिस्ट इकॉनॉमीमधले आपण केलेत. अशा पद्धतीने आपण जिथं स्टेट बोर्डाचे काही महत्वाचे डेटा असतील किंवा जिथं काही महत्वाचा डेटा इकॉनॉमिक सर्व्हेमधला असेल, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असेल, ते आपण ऍड करण्याचा प्रयत्न केलाय. आणि टॉपिक वाईज प्रश्न आपण त्या ठिकाणी दिले. बघा हे टॉपिक आहेत, economic planning in India, five year plan, scheme of government. तर हे सगळे जे टॉपिक्स आहेत याच्यावरचे पुढचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात. हे बघा इथे डायरेक्टली एकदम स्टँडर्ड सोर्सेस आपण त्यासाठी वापरलेत, एकदम स्टँडर्ड सोर्सेस. कुठला सोर्स आहे? कॅबिनेट सेक्रेटरीट, राष्ट्रपती भवनचं नोटिफिकेशन कधीच आहे? न्यू दिल्ली, सोळा जुलै दोन हजार चोवीस, नॅशनल इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मिंग, नीती आयोग. म्हणजे जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आपण काय केलेलं आहे त्या ठिकाणी स्टँडर्ड सोर्सेस जे आयोग वापरतो किंवा गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट ते वापरण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशा पद्धतीने जिथं शक्य आहे तिथे तुम्हाला डायग्राम आहेत, पिक्टोरियल्स त्या ठिकाणी दिलेले आहेत की तुम्हाला ते अभ्यास करताना, रिव्हिजन करताना बरं पडेल. सुकन्या समृद्धी योजना आत्ताच प्रश्न विचारला होता राज्यसेवेला, सुरुवात बावीस जानेवारी दोन हजार पंधराला, हे पण सगळं. आणि हे बघा, हे असे पिक्टोरियल्स आणि इन्फोग्राफिक्स जे आहेत ना, हे तुम्हाला रिव्हिजन करायला खूप मदत त्या ठिकाणी करू शकतात. आणि अजून एक पीडीएफ सॅम्पल जे काय आहे किंवा प्रॅक्टिस टू पर्सिस्ट क्वेश्चन्स आपण कशा पद्धतीनं फ्रेम केलेले आहेत, तर त्याचं पुढचं तुम्हाला बघायला मिळेल. बघा बघा सुकन्या समृद्धी योजना याच्याबद्दलचे इन्फोग्राफिक्स मधलं एकदम स्टँडर्ड सोर्सेस मधलं जे कंटेंट आहे, लेक लाडकी योजना कधीपासून सुरू झाली, लेक लाडकी योजनेचं न्यूजपेपर मधलं कटिंग पण आपण त्या ठिकाणी दिले की जेणेकरून तुम्हाला पिक्टोरियलच्या माध्यमातून ते लक्षात राहील, डेट लक्षात राहतील, महत्वाच्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी कळतील आणि जे काय असेल त्या तुम्हाला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण दिलेल्या देण्याचा प्रयत्न किंवा दिलेल्या आहेत. आणि इथं जर तुम्ही बघितलं असेल तर इकॉनॉमिक सर्व्हे टॉपिक काय बघा, आता टॉपिक अकरा, economic survey of Maharashtra, economic survey of India. Economic सर्व्हेवर पण आपण क्वेश्चन फ्रेम केलेले आहेत. आणि बऱ्याच वेळेला तुम्ही बघितलं असेल कधी कधी आयोग काय करतं, सरळ इकॉनॉमिक सर्व्हेमधून कॉपी पेस्ट करतं. जसं राज्यसेवा मुख्य परीक्षा जी एस फोर मध्ये झालं तसं आपल्याला इथं Combine मध्ये पण, आणि एवढ्या स्टँडर्ड पद्धतीनं आपण जिथं जिथं शक्य झाले तिथं पाय चार्ट्स म्हणा, फ्लो चार्ट्स म्हणा, तिथे आपल्याला आणि डायरेक्ट संदर्भ काय, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी, डायरेक्ट इकॉनॉमिक सर्व्हे मधलं आपण कटिंग त्या ठिकाणी दिलेलं आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीनं तुम्हाला आयाम, निर्देशांक वगैरे सगळे. आणि इथे पण बघा, हे पण इकॉनॉमिक सर्व्हे मधूनच आपण घेतलंय. म्हणजे सोर्सेसच्या बाबतीमध्ये सगळे स्टँडर्ड सोर्सेस, जिओग्राफीसाठी सौदी असेल, त्याच्यानंतर तुमचं हिस्ट्रीसाठी गाठाळ असेल किंवा ग्रोवर अँड ग्रोवर असेल किंवा अजून जे काही स्टँडर्ड सोर्सेस आहेत ज्यातून आयोग बऱ्यापैकी वेळेला प्रश्न काढतो, ते सगळे आपण त्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की हे सगळं झालं सोर्सेस आणि क्वेश्चनच्या क्वालिटीच्या बाबतीमध्ये. मग तुम्ही म्हणणार पेपरमध्ये आलं काय ते आम्हाला दाखवा. मला असं वाटतं पेपरमध्ये काय आलं, <clears throat> पेपरमध्ये काय आलं तर ते तुम्हाला दाखवण्यासाठी आता इथे हे आपण केलेलं आहे की हे बघा, जी आपली परीक्षा झाली होती राज्यसेवा पूर्व परीक्षा, त्याच्यामध्ये जवळपास एक त्रेपन्न प्रश्न शंभर पैकी आपल्याला या ठिकाणी त्याचा काय मिळतो, संदर्भ आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. हे बघा, राईट. तर इथे आपल्याला बघायला मिळेल की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये झालेले प्रश्न, तर समजा आशियाई क्रीडा स्पर्धेचा प्रश्न आहे तो आपल्या सोर्सेस मधून कुठे बघायला मिळतो, हे बघा इथे आपल्याला बघायला मिळतं की आपलं जे मंथली आहे करंट अफेअर्स मंथली, त्याच्यामधून आपल्याला तो प्रश्न हे ऑप्शन मध्ये दिलं होतं, फोर्थ प्लेस आहे, टोटल किती, हे सगळं गोल्ड सिल्वर. बघा हे जे उद्घाटक होते ध्वजाचे, ते डायरेक्टली आपण इथं बॉक्सिंग केलेलं होतं, ते आयोगानं चुकवलेलं होतं. म्हणजे हा पण पार्ट जो आहे तो आपला त्या ठिकाणी कव्हर झालेला आपल्याला बघायला मिळतो. इथे जर तुम्ही बघितलं नरगिस मोहम्मदीवर प्रश्न होता, डायरेक्टली प्रश्न सुटत नाही पण बेसिक इन्फॉर्मेशन त्याच्या बाबतीमधली आपल्याला सगळी त्या ठिकाणी बघायला मिळते. त्याच्यानंतर जो मी करंट मधला फाईव्ह फाईव्ह आईज अलायन्स जर बघितला तर फाईव्ह I eyes alliance जो आहे तो पण आपला या ठिकाणी कव्हर करतोय बघा. फाईव्ह आयज अलायन्स जो आहे तो इथून आपल्याला हा क्वेश्चन आपल्याला कव्हर करता येतो. जर तुम्ही एकशे सहाव्या घटना दुरुस्तीमधला महिला विधेयक जर बघितलं तर मधल महिला विधेयकावरचा प्रश्न पण आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी कव्हर झालेला आपल्याला बघायला मिळतो. पुढे जर आपण बघितलं जागतिक ग्लोबल हंगर इंडेक्स, डायरेक्टली दुसरं स्टेटमेंट आपल्या करंटच्या नोट्समधलं एकशे अकरा out of one twenty five. म्हणजे अशा पद्धतीने हे कर्पुरी ठाकूरचा प्रश्न आहे. पूर्ण प्रश्न तर सॉल्व्ह होत नाही पण मॅक्झिमम क्वेश्चन ऑप्शन्स तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतात. एम एस स्वाती स्वामीनाथन यांच्यावरचा प्रश्न होता कर्पुरी ठाकूरचा बघा, दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री होते, जन्मावेळी ह्या समस्तीपूर जिल्ह्यामधले होते. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितले तर ते एम एस स्वामीनाथन बद्दल तमिळनाडूमधले होते, कृषी विज्ञान विषयामध्ये पदवी होती त्यांची, ते पण आपण या ठिकाणी बॅचमध्ये कव्हर झालेले. एम एस स्वामीनाथन बद्दलचे अजून ॲडिशनल माहिती त्या ठिकाणी रामन मॅगसेसे पुरस्कार, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी, तिथं त्यांनी युनिव्हर्सिटी चुकवली होती, आपण त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी पण दिलं होतं, ते संचालक होते. पद्म पुरस्काराबद्दल पण, पद्म पुरस्काराबद्दल बघा पाच पद्मविभूषण जे ऑप्शनमध्ये दिलं होतं तिथंच नेमकं चुकवलं होतं, तीस महिला, हा पण प्रश्न त्या ठिकाणी कव्हर होतो. आणि सगळ्यात महत्वाची जे मी म्हटलं होतं की क्वेश्चनच इथून फ्रेम झाल्यासारखं वाटतो तो आहे की operation Kaveri, operation Ganga, operation Devshakti. आणि तुम्ही बघा पेपरमध्ये ॲज it is, आता हे करंट अफेअर्समध्ये मी स्वतः माझं हँडरायटिंग आहे, मी स्वतः हे ॲड केलं होतं. करंटमध्ये कावेरी आलं होतं पण मी त्यासोबत गंगा, देवशक्ती, वंदे भारत, समृद्ध सेतू हे सगळे ॲड केले होते, कारण राहत करंटमध्ये आलं होतं. तर त्याच्यासोबत आपण एक दोन तीन चार पाच पाच दिले होते, पाच समजा हे आणि एक सहा, सहा पैकी किती परीक्षेत रिफ्लेक्ट झाले तीन. त्यामुळे मी जे नेहमी म्हणतो ना की परीक्षेमध्ये एखाद्या नोट्समधून क्लासमधून किती आलं तर याला जास्त महत्व नाही, किती मधून किती आलं. दहा हजार फॅक्ट जमा करायच्या, पाठ करायच्या आणि त्यातून तुम्हाला साठ सत्तर फॅक्ट येणार. त्यापेक्षा तुम्ही शंभर फॅक्ट करा आणि त्यातल्या तीस पस्तीस येऊ द्या, त्या चुकू देऊ नका. बाकीचे प्रश्न तुम्हाला बाकीच्या बेसिक नॉलेजवर, अप्रोचवर सोडवता येतात. डोकं शांत राहतं, डोकं परीक्षेत हँग होत नाही, परीक्षेत कन्फ्युजन होत नाही आणि शेवटच्या दिवसांमध्ये रिव्हिजन चांगले होते. जास्त कंटेंट असलं, जास्त फॅक्ट डोक्यात असल्या की रिव्हिजन होत नाही, गोंधळ होतो आणि त्या घबराहट, एन्झायटी, टेन्शनमध्ये आपण साध्या साध्या चुका करतो. एक सिंपल गोष्ट होती. तर अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर जवळपास सगळे प्रश्न या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकतो की कशा पद्धतीनं नवीन संसदच्या बाबतीमध्ये पण सेंगॉल स्थापित वगैरे या सगळ्या अठ्ठावीस घटना दुरुस्ती असे बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकतो. सगळ्या दाखवण्याची गरज नाही. ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर शेअर करतो, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्या ठिकाणी <clears throat> बघू शकता. त्याच्यानंतर बघा नरगिस मोहम्मदबद्दल हे आपलं याचा होता पी टू पी करंटची जी आपण केली होती वन हजार वन थाउजंड क्वेश्चनची, त्यातून खूप जास्त प्रश्न आले नाही पण चार पाच प्रश्नांचा संदर्भ त्या ठिकाणी बघायला मिळतो. राज्यसेवेमध्ये शक्यतो वन लाईनर प्रश्न नसतात, ते आता Combine ला संयुक्त पूर्व परीक्षेला ग्रुप बी ग्रुप सी ह्या परीक्षेमध्ये जास्त बघायला मिळतील. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की पी टू पी करंट जे आपलं वन थाउजंड क्वेश्चन होतं त्याच्यात आपण परत काही क्वेश्चन ॲड करून त्याला येणाऱ्या संयुक्त पूर्व परीक्षा ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी व्हॅल्यू ॲडिशन करतोय, तर त्याच्यामधून मॅक्झिमम क्वेश्चन आपल्याला बघायला मिळतील, जसे समाज कल्याणच्या परीक्षेमध्ये आपल्याला बघायला मिळाले होते. तर हे वेगळे पुरस्कार आहेत. जिओग्राफीचे पण प्रश्न बघा, तुम्हाला टाइप्स ऑफ रुरल सेटलमेंटचा प्रश्न असेल. आणि मला सगळ्यात महत्वाचं जे तुम्हाला दाखवायचं आहे ना तर ते हे आहे की हे बघा, नद्या पण इंडस रिव्हर सिस्टीम डायरेक्टली याच्यावर उपनदी नाही, डायरेक्टली तो प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला होता, तर ते पण तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यानंतर इथं बघा पेनिन्सुलर रिव्हर बद्दल Mississippi river is the longest and important river in North America. Directly हा प्रश्न होता की सगळ्यात लॉंगेस्ट कुठली आहे. सफरवरच्या बघा चारी चारी जे सिटीज आहेत त्या आपण त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. त्याच्यानंतर स्पीसीस रिचनेसवरचा प्रश्न जो होता, दगडी कोळशाचा प्रश्न बघा डायरेक्ट घुग्गुस तेलवासा बंडर वाणी हा जो प्रश्न आहे तुम्हाला इथं बघायला मिळेल. महाराष्ट्रात इथं गुग्गुस दिले बघा, असा तेलवासा गुग्गुस तेलवासा, म्हणजे गुग्गुस आणि तेलवासा तुम्हाला डायरेक्टली म्हणजे इतक्या लेवलला जाऊन तुम्हाला प्रश्नांचं रिफ्लेक्शन. आणि मला म्हणायचं एक गोष्ट की सोपे प्रश्न सोडून द्या, ते सगळीकडे असतात, पण असे अवघड प्रश्न तुम्ही पी टू पी मध्ये रिवाइज केल्यानंतर परीक्षेत प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला जो कॉन्फिडन्स आहे ना परीक्षेमध्ये, तो कॉन्फिडन्स एवढा असतो की जे अवघड येणारे दोन तीन प्रश्न ते पण तुमच्या बरोबर येऊ शकतात. त्याच्यानंतर हे बघा महाराष्ट्र राज्याच्या बाबतीमध्ये सेक्स रेशोचाही प्रश्न असेल किंवा याच्यामध्ये विज्ञानमध्ये बघितलं असेल तर बायोडायव्हर्सिटी झाला, याच्यानंतर पायरिमिडिन वगैरे त्याचा पण घ्या. इकॉनॉमीमधला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही दाखवायची होती की जी एस फोर जे आपलं सध्याचं इकॉनॉमिक आहे आणि मी पी टू पी इकॉनॉमी राज्यसेवा पूर्व परीक्षेला precursor to G S four mains का म्हणत होतो याचं एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. मार्केटमध्ये प्रिलिम्सच्या बाबतीत इकॉनॉमीला थिंकर्सवर कुणीही फोकस करत नव्हतं, जेव्हा आपण फोकस करायला सुरुवात केलं त्याच्यानंतर बाकीच्यांनी पण सुरुवात केली आणि तुम्हाला हे बघायला मिळेल की किती थिंकर्स रिफ्लेक्शन आपल्याला आपल्या पी टू पी मधून बघायला मिळतं. पी टू पीचे लिमिटेशन समजून घ्या, ती काय रेग्युलर बॅच नाहीये, ती काय फुल कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच नाहीये, त्यात फक्त आपण लिमिटेड टॉपिक सॉरी ठराविक टॉपिकवर लिमिटेड प्रश्न काढतोय आणि त्याच्यामध्ये सोल्युशनच्या माध्यमातून जास्तीत जास्त गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय, तर ती एक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा. बॅकवॉश इफेक्टचा प्रश्न होता गुन्नार मिर्डालचा, तो एक थिंकरचा तुम्ही इथं बघा हा कव्हर होतो बॅकवॉश इफेक्टचा. पॉवर्टी गॅप इंडेक्सचा गौरव दत्त आणि मार्टिन रॅवलिन, हा प्रश्न तुम्ही बघा, हा प्रश्न तुम्हाला कुठल्या इतर पुस्तकात सापडतो का, हा प्रश्न स्वतःला विचारा, नंतर पी टू पी बद्दल बोला. हा बघा हा प्रश्न डायरेक्टली ॲज it is तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी बघायला मिळतो. हे बघा <clears throat> कुठे गेला, गौरव दत्त आणि Martin Rivlin, income needed to cover the deficit to eliminate poverty. Directly तुम्हाला म्हणजे मराठीत जर तुम्ही त्याचं दारिद्र्य दूर करण्याकरता किती उत्पन्नातून तूट भरावी काढावी लागेल, दारिद्र्य दूर करण्या किती उत्पन्न तूट भरून काढावी लागेल, Directly as it is cut copy paste. म्हणजे हा जर ऑप्शन तुम्ही बघितलं, दारिद्र्य दूर करण्यासाठी किती उत्पन्न तूट भरून काढावी लागेल, तुम्हाला डायरेक्टली ते त्या ठिकाणी बघायला मिळतं. त्याच्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव तर हे तर येतच म्हणा, म्हणजे आपल्या इकॉनॉमीमध्ये पण कव्हर झालंय, सगळीकडेच कव्हर झालंय. त्याच्यानंतर अजून तुम्हाला महत्वाची गोष्ट मला ही दाखवायची होती, भारतातील उत्पन्न, हा बघा हे विषमता हा जो प्रश्न आहे तो पण कव्हर होतो. त्यानंतर सापेक्ष गरिबीच्या बाबतीतलाही प्रश्न त्या ठिकाणी कव्हर होतो. त्यानंतर कंटिन्जन्सी फंडचा वगैरे आहेत. पण मला जे महत्वाचे तुम्हाला दाखवायचे होते ना हे दोन प्रश्न होते.
एक तर तुम्हाला बॅकवॅश इफेक्ट पाहिला, दुसरा जो होता गौरव दत्त आणि मार्टिन रॅवलिनचा डायरेक्टली जो थिंकर्सचा पार्ट आहे तो आपण टच केलाय. याचे लिमिटेशन समजून घ्या, ही कॉम्प्रेहेन्सिव्ह बॅच नाहीये, डिटेलवाली बॅच नाहीये, तरीही याचा हिट रेशो जर आपण दहा थिंकर दिले असतील त्यातले दोन ते तीन थिंकर येत आहेत, ह्या गोष्टी विचार करा. शंभर थिंकर मधून दहा येणं आणि दहा मधून तीन येणं याच्यामध्ये पण तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की किती फरक त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळू शकतो. त्याच्यानंतर हा ठीक आहे, पॉलिटीचे तर बऱ्यापैकी सगळीकडेच कव्हर होतात. अजून हिस्ट्रीचे प्रश्न बघा, सातवाहन सिमुक तुम्हाला डायरेक्टली बघायला मिळतो. वराहमिहिर ना हे रत्ना हर्षाचा क्वेश्चन तो तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतो, हर्षवर्धन बघा. आणि अजून हिस्ट्रीमधला एक क्वेश्चन तुम्हाला मला दाखवायचा होता, तख्ते कॉस बीबी का मकबरा हे तर पिकॉक त्या ठिकाणी होतात. अब्दुल रजाकचा प्रश्न आपल्याला देवराया टू हे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं, जे आपली थीम चेंज अँड मिडियावरची बॅच होती त्याच्यामधून. पण सगळ्यात महत्त्वाचं जे मला तुम्हाला दाखवायचं होतं ते हे दाखवायचं होतं. जी जी ऑप्शनमध्ये होता, जिजिया तुम्हाला या ठिकाणी मिळाला. खाम्स ऑप्शनमध्ये होता, खाम्स तुम्हाला मिळाला. खराज ऑप्शनमध्ये होता, खराज मिळाला. झकात ऑप्शनमध्ये होता, झकात मिळाला. आणि तुम्हाला ह्या चार मध्ये उत्तर मिळत होतं का? शंभर टक्के उत्तर मिळत होतं. मला असं वाटतं हा महत्वाचा पॉईंट आहे आपला. आपण हे करून जिंकलोय की आपण मिनिमम कंटेंटमध्ये मॅक्झिमम रिफ्लेक्शन आणि त्यातल्या अवघड प्रश्नांमध्ये जो की युजली बाकी कोणी मार्केटमध्ये किंवा जास्त लोकांनी कुठं टच केलेलं नाही त्या एरियामध्ये एकदम सिस्टमॅटिकली चांगल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पॉलिटीमध्ये जर बघितलं तर डायरेक्टली स्ट्रेट फॉरवर्ड बरेचसे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. खैर पॉलिटी तर सगळ्यांचेच बरोबर येतात, हिस्ट्रीचे पण बरेचसे प्रश्न तुम्हाला आपण जे पिक्टोरियल्स शेअर करत असतो टेलिग्राम चॅनलवर त्यातूनही बरेचसे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतात. कानपूर नानासाहेब ॲक्च्युली आहेच आहे, किंवा हे पण बघा प्रश्न हे हे पण येतात. खरं तर ते प्रश्न खूप सोपे आहेत. त्याच्यानंतर सायन्सचे पण काही काही प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात. मला अजून तुम्हाला जे हे बघा हिप्पोकॅम्पस ऑस्टिओसाइट्स आपण त्या ठिकाणी घेतलं होतं. त्याच्यानंतर ही थेरी जी आहे स्लेडेन सेल थेरी, पॉलिटीचा प्रश्न बोम्मई केस पण आपण त्या ठिकाणी टच केलेली होती. सगळ्यात महत्वाचं जे मला तुम्हाला दाखवायचं होतं हे दाखवायचं होतं की आपण करंट अफेअर्समध्ये काय घेतलं होतं की हरिलाल समरिया यांची मुख्य नियुक्त आयुक्तपदी निवड झाली. हे बघा किती पॉईंट घेतलं, एक दोन तीन चार, चारच वाक्य होते, चारच ओळी होत्या, त्यातल्या दोन ओळीमध्ये दोन प्रश्न तयार झाले बघायला. स्टॅट्युटरी बॉडी एक मेन प्लस दहा आयुक्त हा प्रश्न तुम्हाला अठ्याहत्तर नंबरचा सुटतो. आणि निवड समितीमध्ये prime minister, leader of opposition आणि कॅबिनेट मिनिस्टर हा पण प्रश्न तुम्हाला सुटतो. सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं आपल्या याच्यातून टेकावे जर काय असेल ना तर ही गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये एकदम मिनिमम कंटेंट दिलं, एकदम मिनिमम, आणि रिव्हिजन करताना तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, ह्या न्यूजवर तुम्ही एक पेजभर माहिती वाचणं, त्यातून एक प्रश्न दोन प्रश्न येणं आणि चार ओळी वाचणं त्यातून दोन प्रश्न येणं, हा डिफरन्स जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत तुम्हाला पी टू पी असेल किंवा आपल्या विविध कंटेंटच्या बॅच असेल त्याचं महत्त्व कळणार नाही.
भलेही मार्केटमध्ये मला माहिती आहे की लोक दहा दहा हजार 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 पानाचे पुस्तकं आहेत, त्यातून प्रश्न किती येणार राज्यसेवा मेन्सला. समजा पार्ट टूचा जर आपण विचार केला, हजारमधून प्रश्न किती येतील, फार तर फार तीस पस्तीस प्रश्न येतील. त्यासाठी पूर्ण अभ्यास एकीकडं आणि ते एका विषयाचा अभ्यास एकीकडं, हे मी तुम्हाला मेन्सच्या वेळेस पण सांगितलं होतं. फार काही इथं त्याबद्दल बोलत नाही. So thank you very much. आणि तुम्हाला काही डाऊट असेल, शंका असेल तर तुम्ही नक्कीच या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. दोन हजार तेवीसचे निकाल पण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि सांगायला खूप आनंद होतोय की almost nine out of ten are associated with M P S C exam mantra किंवा आधीचं जे आपलं मेड सिम्पल आहे. रँक टू प्रीतम सानप यांनी राज्यसेवा मेन्सची बॅच केली होती आणि राज्यसेवा मेन्स अप्रोचच्या बॅच नंतर त्यांची एकोणचाळीस मार्कांची इम्प्रुव्हमेंट त्यांनी स्वतः ऑन रेकॉर्ड तो व्हिडिओ पण आपल्या यूट्यूब चॅनलला आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही अजून जर बघितले, अजून तर काय सर्व्हिस अलोकेशन झाले म्हणून आपण पूर्ण लिस्ट काढलेलं नाहीये, तर त्या अनुषंगानं या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना मला असं म्हणायचं, Combine असेल किंवा येणारी राज्यसेवा मुख्य परीक्षा असेल, राईट लॉजिकल अप्रोच बॅच असेल, पी टू पी बॅच असेल किंवा कंटेंटची बॅच असेल तर त्याचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. ही पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्रामला शेअर करतो. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण बघायला मिळेल किंवा जे काही आपलं कमेंट बॉक्स आहे तिथे पण मी पिन केलेले आहे. So thank you very much and all the very best.